मंडळाची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला 32,500 रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताच पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी बघा देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. कारण की बघा, केंद्र सरकारने 2022 पासून ते 2024 पर्यंत जो काही pik vima मंजूर केलेला आहे त्यांचा दुसरा टप्पा अखेर आज शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये आता वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री महोदय स्वतः पत्रकार परिषदेत घेऊन ही महत्त्वाची माहिती आपल्याला दिलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून तुम्ही सोशल मीडियावर व्हिडिओ बघत होते की बघा pik vima आज मिळणार, उद्या मिळणार. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः पत्रकार परिषदेत ही आपल्याला माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता अजूनही तुमच्या बँक खात्यावरती आता बघा pik vima एक रुपयासुद्धा मिळाला नसेल तर तुम्हाला ते 2 ते 4 तासामध्ये जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आज तुमच्या खात्यावरती बघा हेक्टरी 20,000 रुपयापर्यंत pik vima जमा होणार आहे. हे pik vima 2022 पासून तर 2024 पर्यंत या 3 वर्षाचा जे का राखलेला pik vima सोडण्यासाठी मुहूर्त लागल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, मुख्यमंत्री महोदयांनी पत्रकार परिषदेत घेऊन हे स्पष्टपणे सांगितले आहे की बघा की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज सकाळपासूनच म्हणजे की 7 वाजेपासून तर रात्रीच्या 10 वाजेपर्यंत सगळ्याच्या बँक खात्यात बघा हेक्टरी 20,000 रुपये हे जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे हे 20,000 रुपये हेक्टरी pik vima तुमच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांना बघा बँक खातं, ज्या शेतकऱ्याचं बँक खातं बघा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, तसेच बघा ज्यांचे बँक खातं पोस्ट बँक ऑफिसमध्ये असेल, तसेच बघा महाराष्ट्र बँकेत असेल, बँक ऑफ इंडियामध्ये असेल, तसेच शेतकरी मित्रांनो बघा जिल्हा मध्यवर्ती बँकेत असेल, त्याचप्रमाणे जिल्हा सरकारी बँकमध्ये असेल, तर या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता तुम्हाला 2 ते 4 तासामध्ये pik vima आता पडायला सुरुवात होणार आहे. कारण की शेतकऱ्यासाठी ही आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, गेल्या महिन्यापासून बघा अनेक शेतकऱ्यांनी पीक विम्याची वाट पाहिली होती. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पसरले होते की आज pik vima येईल, उद्या pik vima येईल, या ठिकाणी फक्त बोलले जात होते, परंतु शेतकऱ्याला खरोखरच अद्याप माहिती कोणी देत नव्हतं. कारण की बघा pik vima जमा झालेला नव्हता. यांचे जेव्हा पत्रकारांना विचारले बघा, जेव्हा मुख्यमंत्री साहेबांना विचारले की पत्रकार परिषदेमधून, तर त्यावेळी मुख्यमंत्री महोदय यांनी तातडीने आदेश कृषी विभागांना दिल्याचे पाहायला मिळाले आहे की बघा टोटल 20,000 रुपये हेक्टर pik vima आता शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता या ठिकाणी जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आलेला आहे. त्यामुळे बघा मुख्यमंत्री साहेबांना आदेश म्हणजे हे फायनल निर्णय असतो आणि शेतकऱ्यासाठी बघा मोठा दिलासा आता ठरणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, 16 जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे आणि या 16 जिल्ह्यामध्ये जे शेतकरी राहतात त्यांच्या खात्यात आता 100% बघा शेतकरी मित्रांनो, 100% आता शेतकऱ्याला आता pik vimaचा दुसरा टप्पा आता सुरू करण्यात आलेला आहे. कारण की बघा मंत्रिमंडळामध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याला बघा तुम्ही जिल्ह्यात जर या 16 जिल्ह्याची यादीत असेल बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमचा जिल्हा या 16 जिल्ह्याच्या यादीत असेल तर खरोखरच तुम्हाला pik vima 100% सरकारच्या माध्यमातून आता जमा करण्यात येत आहे. आता गेल्या महिन्यापासून तुम्ही फक्त pik vima आज येईल उद्या येईल अशा वाट बघत होते, परंतु आता ठामपणे कोणी खरं सांगत नव्हतं की pik vima आता कोणत्या तारखेला येईल, कधी येईल. पण मुख्यमंत्री महोदय आता पत्रकार परिषदेत घेऊन डायरेक्ट त्यांनी सांगितले आहे की बघा आता pik vima तुम्हाला 2 ते 4 तासामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता ते शेतकरी बघा कोणते शेतकरी आहे, 2022 पासून तर 2023ला तर 2024ला तुम्ही कधी पण pik vima भरलेला असेल तर तुमच्या खात्यावरती आता pik vima सोडण्यासाठी आता मुहूर्त लागलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, टोटल या 16 जिल्ह्याची यादी बँकांना देऊन टाकण्यामुळे आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये 2022 ते 2023 आणि 2024 या तिन्ही वर्षाच्या जे काही राखेल्या केंद्र सरकारच्या मंजूर केलेल्या आहे आणि pik vima मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर आता 2 ते 4 तासामध्ये जमा होत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा जे काही शेतकऱ्याची सोसायटी आहे ती सोसायटी सुद्धा आता शेतकऱ्याची माफ होणार आहे, म्हणजे की कर्जमाफ. शेतकरी मित्रांनो बघा, कर्जमाफ सुद्धा शेतकऱ्याचे आता झालेलं आहे. आता त्यामुळे बघा शेतकऱ्यासाठी अखेर फायनल निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला पाहायला मिळालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यासाठी आताची सर्वात मोठी ही बातमी होती. कारण की बघा आता बघा कोणत्या पिकाला किती pik vima तुम्हाला या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे आणि शेतकरी मित्रांनो बघा आणि हेक्टरी कोणत्या पिकाला मिळणार आहे, म्हणजेच की प्रत्येक पिकानुसार तुम्ही pik vima वेगळा असणार आहे. आणि 2022 ते 2024 मध्ये तुमच्या पिकाचं कोणतं नुकसान झालेलं आहे आणि अर्ज भरताना कोणते पीक नोंदवले गेलेले आहे त्यानुसार तुम्हाला वेगवेगळ्या pik vima खरोखरच आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर या ठिकाणी सोडण्यात आलेला आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, टोटल या 16 जिल्ह्याची यादी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेली आहे, पण त्याआधी कोणत्या पिकाला किती pik vima मिळणार आहे यांची यादी बघा समजून घ्या. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काही शेतकरी अर्धवटच व्हिडिओ बघतात, त्यामुळे त्यांना कोणत्याही पिकाला किती pik vima मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे हे समजत नाही. आता pik vima आज येईल उद्या येईल अशा बातम्या ऐकून कंटाळा आला असेल शेतकऱ्याला, परंतु आता बघा मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट ऑर्डर काढण्यामुळे फायनल निर्णय झालेला आहे आणि खरोखरच तुमच्या खात्यावरती आता pik vima येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता पाहूया की कोणत्या पिकाला किती pik vima मिळणार आहे. जर तुमचे भात पीक असेल आणि तुम्हाला कोणकोणते बघा कोणकोणते जिल्हे म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो भात पीक सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते म्हणजे बघा सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी शेतकरी असेल आणि 2022 ते 2024 मध्ये नुकसान झालं असेल तर तुम्हाला हेक्टरी 3 वर्षाचे मिळून 50,000 रुपये पर्यंत pik vima तुमच्या खात्यावर 2 ते 4 तासामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर त्यामुळे बघा भात पीक म्हणजे की बघा भात पीक असेल तर तुम्हाला 50,000 हेक्टरी मंजूर करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे.
त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, त्यानंतर आहे सोलापूर आणि बघा सांगली साईडचे जे का असलेले जिल्हे, या ठिकाणी बघा बाजरी पिकाचे सर्वाधिक नुकसान झालेले आहे आणि त्या बघा 2022 ते 2024 मध्ये झालेलं असेल तर हेक्टरी शेतकरी मित्र बघा 32,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 2 ते 4 तासामध्ये पैसे सोडण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे. त्यानंतर जर तुमचं बाजरी पीक असेल तर हेक्टरी तुम्हाला बघा 32,000 रुपये pik vima मिळणार आहे. तुमच्या पिकानुसार तुम्हाला किती हेक्टरी pik vima मिळणार आहे यांची यादी सांगली जात आहे. आता शेतकरी मित्र बघा, जर तुमचे 2022 ते 2024 मध्ये भुईमुग पिकाचे नुकसान झालेले असेल तर तुम्हाला भुईमुग हेक्टरी बघा 45,000 रुपये 3 वर्षाचा pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा खरोखरच आता सुरू करण्यात आलेला आहे. यासाठी शेतकऱ्यांना आजचा दिवस गोड होणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. बघा भुईमुग पिकाला शेतकरी मित्रांनो 45,000 रुपये 3 वर्षाचा राखलेला pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. आता 16 जिल्ह्याला बघा 16 जिल्ह्यामध्ये हे pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि या 16 जिल्ह्यात आज हे pik vima तुमच्या बँक खात्यात येत आहे. जर सोयाबीन पिकाचं नुकसान झाले असेल 2022 ते 2024 मध्ये कोणत्या वर्षी झालं असेल आणि तुम्ही pik vima भरला असेल तर यासाठी सर्वात मोठा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. तो म्हणजे बघा 3 वर्षाचा हेक्टरी 55,000 रुपये तुम्हाला pik vima तुमच्या बँक खात्यात 3 वर्षाचा मिळून सर्वात जास्त pik vima आता सोयाबीनला आलेला आहे. पुढे कापूस वगैरे सर्वच पिकाचा तुम्हाला सांगणारच येणार आहे. आता शेतकरी बघा बरेच शेतकऱ्यांसुद्धा विचारलं होतं की कापूस पिकाला किती pik vima मिळणार आहे. आणि त्याआधी आपण सर्वप्रथम जाणून घेऊया की बघा शेतकरी मित्रांनो आता मूंग पिकासाठी बघा 28,000 रुपये हे तुम्हाला 3 वर्षाचा एकत्र pik vima आता मुख्यमंत्री साहेबांकडून आदेश देण्यात आलेला आहे. आता या व्हिडिओची सुरुवातीला तुम्ही पाहिलं आहे की बघा काही शेतकऱ्यांना 20,000 रुपये pik vima येणार आहे, पण काही शेतकऱ्यांना त्यांच्या पिकानुसार जास्त नुकसान झाले असेल तर त्यांना जास्तसुद्धा pik vima खरोखरच आज जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पुढील pik vima म्हणजेच की बघा उडीद पीक आहे. बघा उडीद पिकासाठी शेतकरी मित्रांनो 25,000 रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता कापूस पिकाचं सर्वाधिक शेतकऱ्याला आता हे म्हणजेच की बघा कापूस पिकासाठी सर्वाधिक शेतकऱ्याला pik vima हे मंजूर करण्यात आलेला आहे. आता हे शेवटचा टप्पा तुम्हाला मिळणार आहे. यापुढे 16 जिल्ह्याच्या आलेले आहे आणि पुढील pik vima तर तूर आहे. आता तूर पिकासाठी बघा शेतकरी मित्रांनो 47,000 रुपये शेतकऱ्याला आता pik vima मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती pik vima मिळणार आहे त्याआधी आपण जाणून घेऊया की कापूस पिकासाठी शेतकरी मित्रांनो बघा हेक्टरी 60,000 रुपये शेतकऱ्याला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, फक्त या 16 जिल्ह्यातच मिळणार आहे. आता ते 16 जिल्हे कोणते आहेत सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो हे लक्ष देऊन बघायचं आहे. आणि सर्वप्रथम बघा कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा हे पैसे फक्त काही मोजक्याच बँकमध्ये पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ते कोणत्या मोजक्या बँक आहे सर्वप्रथम लक्षपूर्वक आहे का, या बँकेच्या जिल्हा म्हणजे बघा जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँक म्हणजेच की बघा जिल्हा सरकारी बँक आणि बँक ऑफ महाराष्ट्र यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तसेच बघा स्टेट बँक ऑफ इंडिया, त्या बँकला म्हणतात SBI, बघा bank of India, Canara bank, bank of Baroda, HDFC bank, ICICI bank आणि पोस्ट ऑफिस बँक या सगळ्याच बँकला बघा आधार लिंक असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट या एकूण 12 प्रमुख बँकामध्ये निधी जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात pik vima मिळणार आहे लक्षपूर्वक बघा. आता बघा 16 जिल्ह्यात तर pik vima मिळणार आहे आज, म्हणजे की बघा आज 16 जिल्ह्यात मिळणार आहे पैसे. बघा ना, आता सर्वप्रथम जिल्हा म्हणजे की नंदुरबार जिल्हा आहे, तसेच बघा नागपूर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यात, यवतमाळ, तसेच त्याप्रमाणे बघा तसेच बघा बीड, जालना, धुळे, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, जळगाव, सातारा, अकोला, वाशिम, चंद्रपूर, नांदेड आणि लातूर या जिल्ह्याचा समावेश आहे. आणि कापूस आणि सोयाबीनला जास्तच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 55 ते 60 हजार रुपयेपर्यंत pik vima मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही होती आजची सर्वात इम्पॉर्टंट आणि आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा pik vima जमा झाला नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.